व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. अनेक जण सन्मान निधी पाठवत आहेत, त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार त्यांना जे जे शक्य आहे ते करत आहेत, सदस्यत्व घेत आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या इच्छेनुसार सन्मान निधी पाठवा. गुगल पे, फोनपे नंबर दिला गेलेला आहे, त्यावर सन्मान निधी पाठवल्यानंतर स्क्रीनशॉट काढा. व्हॉट्सअप क्रमांक आपला तोच आहे, त्यावर तुमचे सगळे डिटेल्स द्या, तुमच्या नावाची पावती बनवा, तुम्हाला सदस्यत्व मिळणार. योजनांचा लाभ घ्यायला तुम्ही सुरुवात करू शकता. hindu व्यावसायिकांना आवाहन, कृपया आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. त्याची एक यादी तयार करून आपण hindu ग्राहकांपर्यंत थेट पोहोचवणार आहोत. तेव्हा आता वेळ घालवू नका, काळाची गरज बनलेली आहे हे ओळखा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदूंनी एकत्र व्हा. हिंदूंनी हिंदूंसोबतच व्यवहार करावा, आपला पैसा आपल्यातच खेळला जावा, यासाठीच आमचा हा प्रामाणिक मनापासून प्रयत्न सुरू आहे. मग जास्तीत जास्त प्रमाणावर साथ द्या मित्रांनो. महत्वाचा मुद्दा, मूळ मुद्दा आता आपण सुरू करूया. मध्यंतरी जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की पाकिस्तानामध्ये खूप विचित्र घटना घडत आहे. ॲक्च्युली एक घटना खरंच खूप विचित्र आहे. खरं तर ज्या घटनेनंतर भारतामध्ये फटाके फुटायला पाहिजे होते तसं काही घडलेलं नाहीये. तर हे पाकिस्तानचे माजी पंतप्रधान imran khan, अत्यंत नीच प्रवृत्तीचा हा माणूस, याच्या मनामध्ये भारतीयांबद्दल, भारताबद्दल प्रचंड द्वेष आहे, पराकोटीचा द्वेष आहे, जो वेळोवेळी या व्यक्तीने जाहीर केला. भारताला नेस्तनाबूत करून टाकेन, भारताचं नावनिशान मिटवेन अशा वल्गना करत याने पाकिस्तानामध्ये सत्ता सुद्धा बळकावली. सत्ता बळकावल्यानंतर याने पाकिस्तानमध्ये त्याच्याच विचाराचे काही कट्टरपंथीय लष्कर प्रमुख नेमले. मात्र याच लष्कर प्रमुखांनी नंतर याच माणसाचा गेम करून टाकला. आज सध्या हा माणूस रावळपिंडीच्या तुरुंगात आहे. पण तिथे काय घडलं या माणसासोबत, तर तिथल्या एका लष्करी अधिकाऱ्याने या imran khan नियाझीवर बलात्कार केला. बलात्कार ऐकून कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, मात्र आम्ही तुम्हाला काही डॉक्युमेंट्स दाखवतो, ते डॉक्युमेंट्स एकदा बघून घ्या. डॉन नावाचं एक वर्तमानपत्र आहे, या वर्तमानपत्राने ही न्यूज दिलेली आहे की रावळपिंडीच्या तुरुंगामध्ये imran khan Niazi याच्यावर बलात्कार झाला. सोबतच एक मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा जोडण्यात आलेलं आहे. या मेडिकल सर्टिफिकेटमध्ये त्याचे रिपोर्ट्स देण्यात आले की किती ब्लिडिंग झालेलं आहे, कशी सूज आलेली आहे पार्श्वभागाला, किती घृणास्पद पद्धतीने याच्यावर अत्याचार झाले या माणसावर, हे सगळं. बरं, याच नंतर एक घटना तिथे आणखी अशी घडली की रावळपिंडीतल्या त्याच तुरुंगामध्ये एक दोन सैनिकांनी आत्महत्या केली असं जाहीर करण्यात आलेलं आहे. खरं तर ही आत्महत्या असूच शकत नाही, ही हत्या असू शकते. आता तो त्यांचा विषय आहे, ते बघतील काय झक मारायची तिकडे, आपल्याला त्याच्याशी काय करायचंय. पण महत्वाचा मुद्दा हा आहे की अनेकांना असं वाटेल की ही बातमी खोटी आहे, अहो पण खरं आहे रे, डॉक्युमेंट्स दाखवले ना तुम्हाला मी, आता अजून काय पाहिजे? बरं, त्याची परिस्थिती आजची काय आहे ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितलं ना. आता यांच्याकडे कसं आहे माहिती आहे का, अनेक व्हिडिओज असे आहेत जे आक्षेपार्ह आहेत, त्यामुळे ते आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. मात्र त्या व्हिडिओचा नेमका रेफरन्स काय आहे, त्यातला कॉन्टेक्स्ट काय आहे हे समजून घ्या. बकऱ्यांवर बलात्कार केले त्यांनी पाकिस्तानांनी. होय, व्हिडिओज आहे त्याची. बकरीवर बलात्कार केले, कोंबड्यांवर केले, गाढवावर केले, घाणेरडे प्रकार, कुत्री, भटकी कुत्री आहेत ना रस्त्यावर, त्यांच्यावर यांनी प्रयोग केले. हे लिंग पिशाटक झाले. हे जर बकरी, कुत्री, गाढव अशा मुक्या जनावरांवर जर असे अत्याचार करत असतील तर इम्रान खानवर यांनी बलात्कार केला हे आपण कसं काय नाकारू शकतो? झालाय बलात्कार याच्यावर. हा स्वतः लिंग पिसाट आहे इम्रान खान नियाझी. वयाच्या 70मध्ये यानं लग्न केलं 25 वर्ष वयाच्या पोरीसोबत, आणि ते काही याचं पहिलं लग्न नाहीये, हे याचं जवळपास तिसरं का चौथं लग्न. हा इम्रान खान नियाझी स्वतः अत्यंत स्त्री लंपट प्रकारातला आहे. याला वापी लिंपी म्हणतात, वासना पीडित लिंग पिसाट. हा आमच्या कॉलेजमधला परवरीचा शब्द आम्ही वापरायचो, तोच आज तुमच्यासमोर वापरून दाखवला. तर या इम्रान खान नियाझीवर रावळपिंडीतल्या तुरुंगामध्ये बलात्कार झालेला आहे. ही 100% खरी घटना आहे. पाकिस्तानमध्ये अशा घटना सर्रास घडत असतात. इम्रान खान यांच्यावर जो बलात्कार झालेला आहे याबद्दल हळहळ अजिबातच व्यक्त करण्याची गरज नाही आहे. हा दुष्ट प्रवृत्तीचा माणूस आहे, नालायक आहे, घातकी आहे. याने भारताच्या विरोधामध्ये अनेक कुरघोड्या केलेल्या आहे, अनेक काडीकाम केलेलं आहे. याने लष्कराला बळकट केलं होतं भारताविरुद्ध लढण्यासाठी, ISI ला बळकट केलं होतं भारताविरुद्ध लढण्यासाठी. आंतरराष्ट्रीय मंचावर जाऊन सुद्धा ह्याने भारताविरोधामध्ये गरळ ओकलेली आहे. घाणेरड्या वृत्तीचा माणूस आहे, नियतीने सूड उगवलेला आहे. वयाच्या या वळणावर आल्यानंतर या म्हाताऱ्यावर बलात्कार झालेला आहे. 100% खरी बातमी. आम्हाला तर आनंद झाला. आता कोणाला या बाबतीमध्ये काय वाटलं हे आम्हाला माहिती आहे. कारण त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. आपल्याकडचे जे ह्युमन राईट्सवाले आहेत ना, ही लिब्रांडूज लगेच वळवळ करायला सुरुवात करतात की अरे तुम्हाला संवेदना नाही का, एका व्यक्तीवर अशा निर्घृण प्रकारे अत्याचार झालेला आहे आणि तुम्ही त्याचा आनंद व्यक्त करताय वगैरे. हे बघा, मानवाधिकार जो असतो तो मानवासाठी असतो, नराधमासाठी नाही. त्यामुळे या लोकांच्या बाबतीमध्ये संवेदना बाळगण्याची अजिबातच गरज ना. तेव्हा मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत खरा आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे आणि डॉक्युमेंट्सद्वारे सुद्धा हे पुरावे दिलेले आहेत की इम्रान खान यांच्यासोबत रावळपिंडीतल्या तुरुंगात 100% बलात्कार झालेला आहे.
या बाबतीमध्ये तुम्हाला जे व्यक्त व्हायचं आहे तुम्ही मोकळेपणाने कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहे. अनेक जण त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार सन्मान निधी पाठवून प्रपंच परिवाराचं सदस्यत्व घेत आहे. तुम्ही सुद्धा 8855099843 या आमच्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी पाठवावा असा वाटतो तो पाठवून प्रपंच परिवाराचं सदस्यत्व नक्कीच घ्या. hindu व्यावसायिकांनी आम्हाला त्यांच्या व्यवसायाचे डिटेल्स पाठवा, त्याची यादी आपण hindu ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचं सदस्यत्व घ्या एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.